नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे काही 4500 रुपये आहेत ते कालपासून महिलांच्या बँक अकाउंटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पहिला, दुसरा, तिसरा हप्ता ज्या महिलांना इथून मागे आलेले नव्हते ते पैसे आता यायला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांनी 1-2 दिवस वेट करा, हे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. तर मित्रांनो, आता एक प्रश्न आहे की ज्या महिलांना तिसरा हप्ता जे काही 1500 रुपये येणार होते ते काही महिलांना म्हणजे कोणत्याच महिलांना अजून आलेले नाही, तर ते केव्हा येणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. तर हे 1500 रुपये मित्रांनो 29 ते 30 तारखेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची गोष्ट. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे 4500 रुपये आले नसतील तर थोड्या 2-3 दिवस टाईम लागेल, तो DBTद्वारे टाईम लागतो मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्या जर काही कमेंट असतील तर निश्चित आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.